नाटकाचे नाव सावित्री तू शिक.
सावित्री, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
हे काय आहे ते?
हे तुझ्यासाठी वाचन करायसाठी पुस्तक आहे.
हे ठेवा तिकडे, मला खा खूप काम आहे.
आवाज येत नाही. बोल बोल बोल.
चुप माझ्या सोन्या, काय झालं तुला? सोन्या, का रडतोस? चुप माझ्या सोन्या, काय झालं तुला? चुप माझ्या सोन्या, का रडतोस? चुप, चुप.
कमी करा सर, थोडा कमी करा, कमी करा, कमी करा.
रात्रीपासून लय रडायलाय.
हं, तिला आठवण तिला सांगा.
काय काय झालं तुझ्या बाळाला? रात्रीपासून लय रडायलाय, काय माहित काय झालंय तर. अगं, याचं अंग तर खूप तापलंय, इस्त्यावानीच तापलंय खूप. आता मी काय करू? ते पण घरी नाही. अगं, याला भूत दा- दादा झाली या,
बाधा बाधा.
भूत बाधा झाली या. कसली भूत बाधा? अगं, याला याला विहिरीतल्या भूताने झपटलंय. विहिरीतल्या भूताने झपटलंय? नाही, असं होऊच शकत नाही. आपल्या गावात एक बाबा आलेले आहे, त्यांच्याकडे घेऊन जाऊ. गावात आलेले आहेत.
ए,
आप- आ- चल आपण त्यांच्याकडे जाऊ. मी पण येऊ का सोबत?
थांब थांबा, थांब बरं का, थांब रे, बोल नको.
एक बाई एक मुलाला घेऊन येत आहे. बाबा, माझ्या बाळाला वाचवा. बाबा, माझ्या बाळाला वाचवा, वाचवा बाबा, माझ्या बाळाला काहीतरी करा. तुझ्या बाळाला भूत बाधा झाली या. काय भूत बाधा? तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलं. काय, माझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलं?
उपाय काय आहे याच्यावर सांगा. तुझ्या बाळाला वाचवण्यासाठी बळी द्यावा लागेल, म्हणजेच एखाद्या बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल. मी जे सांगितलं ते करीत, जेवढं पाहिजे तेवढं. तू फक्त पैसे दे, आम्ही नैवेद्य करू. जेवढे पैसे लागतील मी तेवढे पैसे देईल. जेवढे पैसे लागेल मी तेवढे पैसे देईन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे. हे घेऊन मला दिवसातून दोन वेळा.
बाबा की जय, बाबा की जय, बाबा की जय.
बम बम बोल. अजून बी गरम नाही, काम नाही झालं. बाबाकडे नेला तरी बी काही फरक नाही पडला. मी तुला म्हणलं होतं दवाखान्यात घेऊन जा म्हणून. असं काही असं काही बी चिरडू नका हो.
माईक घ्या एकमेकाला.
त्याचं अंग तर खूप तापलंय.
हे घ्या ना पाणी.
हे घ्या ना.
हे अगं तुला सांगितलं होतं दवाखान्यात घेऊन जा.
अगं तुला सांगितलं होतं ना दवाखान्यात घेऊन जा.
दादा वैद्य दादा वैद्यांना बोलव.
दादा वैद्यांना बोलव.
अंगुराला वाचव. अंग अंग पण थंड.
अंग पण थंड लागायले.
रड ना, रड नको रडल्यावानी. सावित्री नाही
सावित्री नाही माझा बाळ, नाही माझा बाळ.
देव इतका देव इतका निष्ठुर.
देव इतका निष्ठुर कसा असू शकतो?
सावित्री काय झालं?
अगं अगं सावित्री, काय झालं तुला? किती बघ की याचा अंग तर काहीच बोलायना.
हे देव इतका निष्ठुर कसा असू शकतो?
बंद करा आता, बंद करा.
देव इतका इतका देव कसा असू शकतो?
माझ्या बाळाला
माझ्या बाळाला देवानी गेलं.
हा घेऊन जा. शिवराज मागे सर. एक दे.
माईक जवळ घेऊन बोला.
उभा राहा, पुस्तक घेऊन उभा राहा. मोठ्याने म्हण मला.
मोठं माईक.
हा उचे.
नाही आता मी शिकणार, नाही आता मी शिकणार.
बोल बोल बोल, तुझं वाटतं.
मला आता शिकायचं.
सावित्री, हा तुझ्याकडून हीच अपेक्षा पाहिजे.
हा करा अभ्यास. अभ्यास करा. हा निघाले.
सावित्री. अहो मला माहीतच नव्हतं सूर्य पृथ्वी भोवती फिरतो म्हणून. सूर्य नाही फिरत, पृथ्वी सूर्य भोवती फिरते.
चल गाऊन, चल गाऊन.
चल.
चल
हे
आवाज येईन त्याच्यात युट्यूबला टाकायचा आपण.
तुमचं झालं.
लाज शरम
मी माझा कट करीन.
लाज शरम सगळी इकून खाली या सावित्री. कलियुग आहे रे बाबा कलियुग.
या समाजाला घाबरलीस का? नाही, मी घाबरले नाही, मला शिकायचंय.
इकडे तोंड करून बसा.
सुमित्राचं घर हेच आहे का?
आहेच आहे. आहेच आहे.
तुमच्यासाठी तुमच्यासाठी दिल्लीवरून तार आली.
सावित्री, तुला दिल्लीला जावे लागेल, तुझ्यासाठी दिल्लीहून तार आले.
ए बोल. चला दिल्लीला, चला दिल्लीला. इकडं बघत बघत दिल्लीला चला म्हण ना. चला दिल्लीला, दिल्लीला जायचं ना. कधी म्हणले? इकडं बघ.
कॉंग्रॅच्युलेशन, कीप it up. Savitri, तुम्ही महिलांचा सन्मान वाढिला.
टाळ्या वाजवा रे,
काय वाजायला ना इकडे इकडे असं असं असं.
टाळ्या वाजवा. मीडिया.
आज माझ्या हातात ही डॉ आज आज माझ्या हातात ही डॉक्टरची पदवी नसून उद्याच्या सोनेरी क्षणाची चाबी आहे. माझ्यासारख्या अनेक स्त्रियांना
स्त्रियांना
चुलीच्या धर धुरात स्वप्न विरून गेले आहे. त्या स्वप्नांची पूर्तता करणे यासाठी हे करणं खूप अवघड आहे, पण अशक्य नाही.
सावित्री, चुकलं माझं, मला माफ कर. मी तुला नाही नाही ते बोल. मी आता शिकणार, मी मोठी होणार.
Thank you, thank you.
थांबा, सर्व उभं करा सर्व.
मुलींना शिकवा, मुलींना.
म्हणा.
मुलांना शिकवा, मुलींना वाचवा.
गुड.